जुन्नर तालुक्यातील पांगरी माथा येथे 8 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये मयूर संतोष केदार राहणार सीतेवाडी व निलेश शांताराम कवटे हे दोघे तरुण गंभीररित्या जखमी झाले होते. सदरील तरुण अपघातानंतर रस्त्यावर पडले असताना तडफडत होते, पण मदतीसाठी कोणी पुढे येत नव्हते. बराच वेळ हे तरुण रस्त्यावर पडून होते. त्यावेळी जुन्नरच्या मार्गाने जात असलेले आदिवासी वादळ देवराम लांडे यांनी सदरील अपघात झाल्याचे पाहिले असता गाडी थांबवली व मदतीसाठी धावले. ताबडतोब ॲम्ब्युलन्सला फोन केला. त्यानंतर लगेचच 2 ॲम्ब्युलन्स दाखल झाल्या. देवराम लांडे व स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने या युवकांना उपचारासाठी जुन्नर ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. परंतु उपचारादरम्यान मयूर केदार याचा मृत्यू झाला आहे व निलेश कवटे याला पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अशा प्रकारचे अपघात होत असताना मदतीसाठी मात्र नागरिक पुढे येत नाही, हे खेदजनक बाब आहे. सदरील तरुणाला वेळेत उपचार भेटले असते तर तो वाचला असता, अशी खंत देवराम लांडे यांनी व्यक्त केली.
हो, डायरेक्ट घेऊन जातो दवाखान्यात.
त्याच्याकडे दोन मोबाईल आहे त्यांचे.
हा साहेब, अध्यक्ष बोलतो देवराम लांडे. हॅलो हॅलो, अहो इथं पोलीस पाठवलं काय आलंय, इथं आपल्या पांगरी माथेवरती एक अपघात झालाय, तर इथं ती पोरं उचलून आणलं आम्ही दवाखान्यामध्ये. तुम्ही कुठे आहे सर? आणलाय मी दोन ॲम्ब्युलन्स आणले, पण एक पोरगा
एक फेटल.
हा हॅलो, ऐका ना साहेब, मी आहे दवाखान्यामध्ये एकत्र होता मी.
फेटल झालं एक.
ऐका ना, तो एक जण ऑफ झाला, एक जण आहे, परंतु तर ओतूरला फोन केला, म्हणजे आमच्या हाती तयार, म्हणलं हात राहू द्या, तुम्ही इकडे या ना पहिले बाबांनो, कोणच्या हातीमध्ये ते नंतर बघा ना म्हणा. इथं अपघात झालाय, माणूस ऑफ झालाय, ओतूर पोलीसला फोन केला, ते म्हणते आमच्या हात नाही. अरे म्हणलं ते हात कोणच्या ते नंतर बघू. बॉडी इथं दोन्ही आणलेत, एक जुन्नरच्या कॉटेजमध्ये आणलेत.
हा, लगेच पाठवतो. Okay okay okay. कारण तो गाडीवाला उडून गेला आहे, त्याचा शोध घ्यावा लागेल साहेब. हा हा, पाठवा पोलीस, पाठवा लगेच. काय सुद्धा हा एक सुद्धा ते पाठवा, लवकर शोध करू आपण. ओके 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 ओके, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
19, वय 19, 19, 19.
कुठे गेला?
सिद्धेवाडी.
हा, म्हणजे घरी परिस्थिती
हा, घरात.
हा.
सासू लय आजारी आहे, जागेवर आहे.
महेश काय राहिले का? नाही, आपण आता पोलिसला फोन केलाय, ऑपरेशन करू आपण आहे. तपास चालत आहे आता महेश तुमचे ना? तुम्ही कोण त्यांचे?
आजोबा.
हे सुनबाई. यांचा मुलगा, किती मुलं आहेत?
ए, ताई, थांब 2 मिनिटं, नको हे, थांब, जाऊ दे.
आई, आम्ही आहे तुमच्या पाठीशी. इथून उचलून आणले आम्ही त्यांना इथं. आमच्या त्यांना आता चालत प्रयत्न चालत, बघू आता किती काय ते तपास आहे डॉक्टर. एकच मुलगा आहे का? किती मुलगा आहे का? कामाला कुठे जायचं काय?
राशनच्या गाडीवर जायचं.
हा, कधी गेले घरातून?
सकाळी 7:30ला आला होता.
7:30ला. मग आता घरी वाट पाहता तुम्ही?
हा, अजून जेवण सुद्धा नाही काय काय, असंच बसून राहिलो आम्ही.
ए, इकडे मला.
तुम्ही घरी वाट पाहत होते का? ते बाप्पा कुठे?
हा? ते आहेत कधी.
तुम्ही अंगणवाडीत येत का?
हा.
बघू आपण. डॉक्टर साहेब फोनवर.
येतात ते सगळे. यायचं आहे
तुम्हाला फोन केला,
हो आहे ना.
यांच्या गावचे नाही, सरपंच आहेत ना?
हो आहे ना. तिथं जाऊन या अपघाताची नोंद कर.
नाही, येतील पोलीस, करतील नव्हते पोलीस. त्यांची जबाबदारी, त्यांना आता बोललो मी. उलट मी ओतूरला फोन केला, ओतूरवाले काय म्हणले का ते आमच्या आधी काय म्हणलं
हो, बल्लाळेश्वर हॉटेलच्या पुढे इकडे का तिकडे?
नाही, इकडे.
मग आपल्या हातीत नाही ते काय?
थांबतो ना.
हा, मग ते आपल्या हातीत.
कुठल्या आधी?
तिला बसेल, तिला कसं तिला तर इकडे.
ते हात कोणते इकडे इकडे?
हा,
नाही, मला काय म्हणायचं, हात कोणाचे असू दे.
कोणाचे असो.
पण पोलिसांचं उत्तर बरोबर नाही.
फोन आल्या वेळेला मदत पोहोचली पाहिजे.
आमच्या हातात नाही. हा, आता पोहोचली पाहिजे. संरक्षण करायला गेले. परत तिथं मी यायच्या अगोदर 15 मिनिटं तडफडत होतो, दुसरा पोरगा तडफडत होतो, वाचवा वाचवा म्हणतोय. मी त्याला हलवून टाकलं का, तर नाव
दोघं जण होते.
मोटरसायकल आहे, पण ते डायरेक्ट आली पोलीस गाडी.
त्यांना दुसरं कुठं हॉस्पिटल?
तो म्हणला हातीत आमच्या मला हाताला होते गेला आमच्या.
तुझं नाव काय बाळा? हा? हा, नाव काय? गाव सीतेवाडी ना?
असं
ते तिथे झालं, काय आलं, 10-15 मिनिटं तर होती. मग मी आंबून दोन्ही गेले तिकडे नेला पण तो होऊन झाला.
त्याचं नाव काय?
मग म्हणलं,
त्याचं नाव नाही, हा निलेश आहे.
निलेश.
आलेले.
हा निलेश आहे का? नाही, तो
माझा भाऊ आहे.
केदारी ना?
तो का भाऊ का? पुढे घेता ना तू?
मी घरी होतो, तो पुढे कामाला आला ना.
कामाला आला. पण आहे त्याच्याकडे अजून.
मी काय म्हणतोय, जो एक्सपायर झाला त्याचं नाव काय?
त्याचं केदारी आणणार.
तिथून वाटतो, कसं बोलतोय तो. हा.
पायाला टाके घेतले. पायाला टाके घेतले. आला त्यावेळेस काहीच बोलत नव्हता. तोंडातून असा फेस येत होता थोडासा फ्रॉदी आणि असा दात ओठ असे जाऊन धडकनाचे गेले. त्यानंतर तो थोडासा मोकळा झाला. आता कसा ऍक्सिडेंट झाला मला माहित नाही नेमका.
मी पाहिलं सगळं, मी चाललो होतो.
असं आहे का?
इकडे वाटलं आणि एक तिथे जावं.
एक RS मध्ये ऑफ झाला का?
तो ऑफ झाले.
कारण त्याच्या नाते बघायला
त्याच्या काय आलं, ती ज्या गाडीने उडवली ती गाडी त्याच्या तोंडावरून गेली आणि एक चाक पोटावरून गेली. तिथं हे पूर्ण गेले. मग हात थोडासा बाजूला पडला.
याला जसं आकळीसारखं जे आलं ना, तसं आपल्याला मेंदूचं सिटी स्कॅन करून बघायचं आहे.
हातीचं पण थोडा थोडा हो करत होता ना.
हा.
आम्ही स्वतः उचलून टाकलं.
स्वतः उचलून आणलं.
त्याच्या अंगावरून गेली. ती कोणची गाडी नाही करत, पण ते 15 मिनिटं तर पडत होती
कोणीच नाही रोडवर.
हा.
हातच लावला नसेल कोणी.
कोणी बघून जायचे नाही.
हा, पायाची जायचे ना.
प्रॉब्लेम
मग मी थांबल्यामुळं सगळे थांबले ना. माझी गाडी साईड लावली, म्हणलं उचलू लागा, मदत करा. मग ते तिथल्या पोराने मला मदत केली मग उचलायला वगैरे.
चांगली माती.
हो, पांगरी मातेला.
पांगरी खाली आपण चढतो ना.
माता चुकून
चला.
याला तर बघा तर.
याला बघण्याचा फक्त सिटी स्कॅन करायला लागेल महत्वाचा.
हो, आहे ते बाबा.
टेन्शन नाही, काय नाही. बाकीचे इंजेक्शन वगैरे दिले.
बरं बाबा, आपण प्रयत्न
पायाला फक्त पायाचा आपल्याला गुडघ्याचा एक्सरे करून बघायला लागेल आणि मेंदूचा सिटी स्कॅन, दोन गोष्टी करायला लागेल.
याच्या काही डोक्यावरून गाडी वगैरे काही गेली नाही. त्याचा एक त्याचा चेहरा पूर्ण गेलाय. हो, त्यांचा मी पाहिलं. तिथून एक नाही दोन आंबुलन्स पडला. एका आंबुलन्स झालं मला हे सरकारी कसं लंगडी पण आहे ना.
पटकन नाही पोहोचत.
इकडे जाऊ दे म्हणलं 100% आपले माणूस वाचवायचे.
लसूण कसं होत असेल ते उठला ना व्यवस्थित.
शुद्धीवर आला ना तर व्यवस्थित आपल्याला स्टेटमेंट देईल तो. त्यानुसार आपण मग पुढची कारवाई करता येईल कायदेशीर काय काय असेल.
बरं, चालेल. चालेल. बरं, तुम्ही काय करा, पहिले ते जाऊ ना कुठं स्पॉटला, आपली गाडी पोलीस, कारण आम्ही ती गाडीत लावली अशी कडेला, पण तुमचा अंदाज मला थोडा तसं पण जाणवला आता कारण बाजूने
बाजूने
लोखंडी
जरी
आणि मोठी गाडी असती ना, हा भाग सेफ आहे पूर्ण.
नाही, कारण पुढचे लोक जागृत ते कंटिन्यू हेल्मेट वर झालेत ना, ते जाग
मोठ्या गाडीत सगळं काही काच बीच तुटलेली ते तशी काय नाही किंवा गाडी सेफ आहे.
आपण जाऊन येऊ. काही करू.
मागची साईड धडकवली नाही.
आपण जाऊन येऊ. तोपर्यंत ती
गेल्या.
नाही, दवाखान्यात आणणार इथे कसं आता ते तर वापर आहे, तर याच्या बाबतीमध्ये तो थोडंसं ते हाताला बोलला तर आपली पुढची शोध करता येईल ना बुवा तुम्हाला कोणी हा भाऊ.
याचे घरचे आले काय?
तू बरोबर ना?
भाऊ कसं होतं?
त्यांचे नाव नंबर घ्या.
नाव फोन नंबर घे. माझा नंबर घेतो 90.
दोघा जणांनी
याची तब्येत व्यवस्थित आहे.
तू वाचेल बा, तुमचा प्रयत्न करू.
काही 100 14
1887.
HM 1887, HL 1887, गाडीची कंपनी नाव. समोरून 4 दिवसापूर्वी कसं मार लागला, त्या हिशोबाने समोरूनच झालं.